सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली युथ डे दोन हजार चोवीस, to bring every youth on stage, Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
मोहोपाड्यात प्रजासत्ताकदिन उत्साही वातावरणात साजरा. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त रसायनी परिसराचे मुख्य केंद्रबिंदू असलेल्या मोहोपाडा येथील वासांबे ग्रामपंचायतीच्या शिवांजली इमारतीसमोर सरपंच उमा संदीप मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मोहोपाडा जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत आणि देशभक्तीपर गीत गाऊन वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. सरपंच उमा मुंडे यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विशद केले. यावेळी कामाच्या जागी तंबाखू, सिगारेट, मद्य यांचा धिक्कार करण्यासाठी उपस्थित सर्वांनी शपथ घेतली. उपसरपंच भूषण पारंगे, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, नागरिक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शालेय शिक्षिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.